नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य वेतन सुधारणा समिती सतराच्या अहवाल खंड दोन मधील शिफारशीच्या अनुषंगाने स्वीकृत वेतन स्तर विषयक वेतन निश्चिती संबंधित स्पष्टीकरण देण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक बावीस फेब्रुवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी असणाऱ्या पदांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाची दिनांक सतरा एक दोन सतरा रोजी राज्य वेतन सुधारणा समिती बक्षी समिती स्थापन करण्यात आलेली होती. तर समितीने आपला अहवाल खंड दोन शासनास सादर केला असून सदर अहवालातील वेतन विषयक शिफारशीची व त्यावर शासनाकडून घेण्यात आलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग दिनांक तेरा दोन दोन तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. या शासन निर्णयातील जोडपत्र क्रमांक एक विवरणपत्र अ मध्ये राज्य वेतन सुधारणा समितीकडून करण्यात आलेल्या एकशे चार संवर्गाकरिता सुधारित वेतन स्तर मंजूर करण्यात आलेले आहे. सदर एकशे चार संवर्गाकरिता दिनांक एक जानेवारी सोळा पासून काल्पनिकरित्या सुधारित वेतन श्रेणी स्तर मंजूर करण्यात आला आहे व प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक फेब्रुवारी तेवीस पासून अनुज्ञेय करण्यात आला आहे. सदर दिनांक एक एक दोन सोळा ते दिनांक एकतीस एक दोन तेवीस पर्यंत कोणतीही थकबाकी अनुज्ञेय करण्यात आलेली नसल्याचे नमूद करण्यात आलेले नाही. तसेच सुधारित वेतन स्तर सदर एकशे चार संवर्गातील अधिकारी आणि कर्मचारी दिनांक एक जानेवारी सोळा पासूनची वेतन निश्चिती करत असताना अशा काही प्रकरणी पूर्वीच्या वेतन स्तरातील वेतनापेक्षा वेतन स्तरामध्ये वेतन कमी निश्चित होत असल्याची बाब राज्य शासनाच्या निदर्शनात आलेली आहे. या बाबीचा विचार विनिमय करून सदर एकशे चार संवर्गातील ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी एकोणीस नुसार दिनांक एक जानेवारी सोळा पासून सुधारित वेतन निश्चिती केल्यानंतर तसेच ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी सोळा पासून आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर त्यांना वेतन हे सातवा वेतन आयोगातील बक्षी समिती खंड दोन नुसार शासन निर्णय दिनांक तेरा दोन चोवीस नुसार सुधारित केलेल्या वेतन स्तर दिनांक एक एक सोळा रोजी वेतन निश्चिती केल्यामुळे वेतन कमी होत असेल अशा कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये नियम पंधरा नुसार जुन्या वेतन स्तरातील लगत नंतरची अथवा त्यानंतरची कोणतीही वेतनवाढ देय होईल सदर तारखेपर्यंत अथवा तो ते पद सोडतील तोपर्यंत किंवा त्याला त्या संयम श्रेणीमध्ये वेतन मिळण्याचे बंद होईल तोपर्यंत आपले शासन अधिसूचना दिनांक तीस एक दोन हजार एकोणीस नुसार करण्यात आलेल्या जुन्या वेतन स्तरातील वेतन घेणे चालू ठेवण्याची विकल्प देण्याची सुविधा त्याला देण्यात येत आहे. ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर विकल्प देण्याची सुविधा लागू असेल असे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सदर विकल्प या आदेशाची दिनांकापासून तीन महिन्याच्या कालावधीत देण्यात यावे असा निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.